नमस्कार मित्रांनो, आज मी जे बोलणार आहे ते पर्चेसिंग पॉवरबद्दल बोलणार आहे. तुमची Purchasing Power म्हणजे काय? तर तुम्ही परचेस आज जी गोष्ट घेताय, राईट, 100 रुपयाला, ती अजून 5 वर्षांनी किती रुपयाला असेल? तर ते टिपिकली इन्फ्लेशनप्रमाणे 7.5% वाढली असेल, राईट? नक्कीच ती वाढली असेल. आणि त्याप्रमाणे तुमचं उत्पन्न वाढलं आहे का ते तुम्हाला बघायला पाहिजे. तर आता पहिल्यांदा आपण Purchasing Power बघू. ओके, आज जी गोष्ट पहिल्या वर्षी जी 100 रुपयाला अवेलेबल आहे, हां, ती पुढच्या वर्षी वाढल्यामुळे 7.5% किंवा 7% तुमची आज जी Purchasing Power 100 रुपयाची आहे ती 93 रुपीज होणार एका वर्षानंतर. ओके, दुसऱ्या वर्षी ती 87 रुपीज होणार आहे, त्याच्यानंतर 81 रुपीज, चौथ्या वर्षी 76 रुपीज आणि पाचव्या वर्षी 71 रुपये होणार आहे. म्हणजे 100 रुपये असले तरी that is equivalent to 71 रुपये. त्याच्यानंतर सहाव्या वर्षी 66 रुपये, नंतर 62, 58, 54 आणि 10व्या वर्षी ती 50.8 रुपीज राहणार आहे. म्हणजे तुमची Purchasing Power निम्म्याने खाली येणार आहे 10 वर्षामध्ये. तर तुम्ही त्याप्रमाणे इन्व्हेस्टमेंट करताय का? का तुम्हाला तेवढं इन्क्रीमेंट मिळतं आहे दरवर्षी आणि तुमचा जॉब पक्का आहे असं आहे का? तर तसं नाही आहे. Increments go up and down based on company's profitability. तुमचा परफॉर्मन्स किती चांगला असला तरी फायनली कंपनीचं वाक्य असतं की कंपनीचा परफॉर्मन्सप्रमाणे तुम्हाला इन्क्रीमेंट दिलं जाईल, राईट? मी मोठ्या कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे, त्यामुळे मला याचा भरपूर अंदाज आहे. आता IT कंपनीने यावर्षी प्रमोशन दिलीच नाही आहेत, कारण त्यांचे अर्निंग्स म्हणजे त्यांच्या प्रॉफिटेबिलिटीबद्दल त्यांना कॉन्फिडन्स कमी आहे, त्याच्यामुळे त्यांनी प्रमोशन दिले नाहीत किंवा सॅलरी वाढवली तरी 5%च वाढवली सगळ्यांना. ओके, मोठ्या मोठ्या कंपनीने हे केलेलं आहे because of their profitability. त्यामुळे तुम्ही तुमचा जॉब पक्का नाही आहे, तुमचं प्रमोशन तर नाहीच नाही, पण तुमचं इन्क्रीमेंट पण पक्का नाही आहे. तुम्हाला साईड बिझनेस काहीतरी करायलाच पाहिजे. Side business is not that easy to open where there are issues like तुम्हाला मॅनपॉवर एम्प्लॉय करा, जागा घ्या, त्याचं भाडं भरा, मिनिमम रॉ मटेरियल ठेवा, मग रॉ मटेरियल त्याचं कन्व्हर्शन नाही झालं किंवा माल नाही गेला, सेल्स नाही झाला तर ते वाया जाणे वगैरे असले प्रकार. त्याच्यापेक्षा तुम्ही म्युच्युअल फंडामध्ये किंवा शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करायला जर सुरुवात केला, तो एक साईड बिझनेस आहे ज्याच्यामध्ये कमीत कमी वेळ लागतो आणि मॅक्सिमम प्रॉफिटेबिलिटीची शक्यता असते 5 ते 10 वर्षामध्ये. आणि तुमची Purchasing Power तुम्ही 100 रुपयाची 100 रुपये ठेवू शकता इन 10 इयर्समध्ये. ओके, किंवा मोर दॅन that तुम्ही 100 रुपयाची Purchasing Power तुमची 150 रुपये करू शकता जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट प्रॉपरली केली तर, राईट? आणि या 10 वर्षाचं तुम्हाला मी सांगितलं, आता पुढे जे सांगणार आहे ते मी 11 वर्षापर्यंत ना सांगतो काय काय होणार आहे ते. 11 वर्षी ते 47 होईल, ओके, 15 वर्षी 36 होईल आणि 20व्या वर्षी फक्त 25 रुपये राहील तुमची पर्चेसिंग कपॅसिटी, राईट? म्हणजे 100 रुपये इक्वॅलंट ओनली 25 रुपये आफ्टर 20 इयर्स.
ही फार फिअरफुल बाब आहे, राईट? खूपच फिअरफुल बाब आहे. तर ह्याच्यावर तुम्ही नक्कीच ॲक्शन घेतली पाहिजे. आणि त्याच्यासाठी काय काय करायला पाहिजे, तर ह्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी एकदा केलेला आहे, परत एकदा सांगतो की इन्फ्लेशनला बीट करायला तुम्ही फक्त सेव्हिंग बँकमध्ये 2.7% आणि FDमध्ये 7% ठेवून अजिबात उपयोग नसतो, राईट? तर तुम्ही बॅलन्स म्युच्युअल फंडामध्ये पैसे टाकू शकता. याच्यामध्ये 10 ते 11% तुम्हाला पैसे मिळू शकतात रिटर्न दरवर्षी. निफ्टी 50 ETFमध्ये तुम्हाला 12 ते 15% मिळू शकतात. नंतर चौथा आयटम आहे तर equity mutual fund large cap, त्याच्यामध्ये तुम्हाला 14-15% मिळू शकतात. आणि इक्विटी म्युच्युअल फंड आजकाल फ्लेक्सी कॅपचा जमाना आहे, क्योंकि स्मॉल कॅप, मिड कॅप आणि मेन निफ्टी, त्याच्यामध्ये तुम्हाला 15 ते 16% रिटर्न, हे सगळे मिनिमम सांगतो मी तुम्हाला, ह्याच्यापेक्षा जास्त असू शकतात, यापेक्षा कमी असू शकतात. किंवा एखाद्या वर्षी मार्केट खाली आलं तर ते मायनसमध्ये पण जाऊ शकतं 5%, पण तो व्हर्च्युअल लॉस असतो, राईट? तर आता तुम्हाला सांगतो की तुम्ही नुसते सेव्हिंग बँकमध्ये ठेवले पैसे तर 100चे 137, 131 रुपये होतील 2.7% इंटरेस्ट रेटप्रमाणे, 100चे 131 रुपये. तुम्ही FDमध्ये ठेवले तर 100 रुपयाचे तुमचे होतील समजा 200 <clears throat> रुपये 10 वर्षामध्ये, या. आणि त्याच्या पुढे गेलात तर ऑब्वियसली त्याच प्रपोर्शनमध्ये वाढतील, not much, okay. त्याच्यानंतर बॅलन्स म्युच्युअल फंडमध्ये याच्या ऐवजी तुम्ही केलं तर 100 रुपयाचे 259 रुपीज होतील 10व्या वर्षी. FDमध्ये 199 रुपये आणि बॅलन्स म्युच्युअल फंडामध्ये 250 रुपये होतील, म्हणजे 50 रुपये जास्त होतील. त्यानंतर तुम्ही निफ्टी 50मध्ये इन्व्हेस्ट केलं तर 300 रुपये होतील. मग FDमध्ये 200 रुपये होणार 10 वर्षांनी, 100 रुपयाचे ते 300 रुपये होतील. नंतर शेवटी तुम्ही एक फ्लेक्सी कॅपमध्ये टाकले तर ते 441 रुपये होऊ शकतात, ओके. FDमध्ये 200 रुपये तर फ्लेक्सी कॅपमध्ये 400, म्हणजे डबल दॅन that, 441 रुपये होऊ शकतात. तर 100 रुपये तुमच्याकडे आज असले तर तुम्ही फ्लेक्सी कॅपमध्ये गुंतवावे, त्याच्यामध्ये तुम्हाला मॅक्सिमम परतावा मिळतो आणि त्यासाठी थांबावं लागतं, पेशन्स. प्रत्येक गोष्ट काय फ्री मिळत नाही. There are no free lunches in the life, right? तुम्हाला प्रत्येक वेळेला काहीतरी करावंच लागतं, त्याच्यासाठी काहीतरी गिवअप करायला लागतं. तर गिवअप काय करायला लागतं, तर तुम्हाला टाईम गिवअप करायला लागतो. आज तुम्ही पैसे गुंतवले, 4 वर्षात डबल झाले असं नाही होत, त्याला मिनिमम 5 ते 7 वर्ष द्यायलाच लागतात, राईट? तर सेम थिंग पुढे 20 वर्षासाठी कंटिन्यू करतो. 20 वर्षामध्ये फ्लेक्सी कॅपमध्ये गुंतवले तुम्ही तर ते 1946 होतील, ओके. 10 वर्षामध्ये 441. आणि कंपाऊंडिंगचा बेनिफिट शेवटच्या वर्षात कसा चांगला मिळतो, तर त्याचं एक्झाम्पल, बेस्ट एक्झाम्पल आहे की 16%, ओके, 10 वर्षात 441 रुपये झाले 100चे, 15 वर्षामध्ये ते 926 रुपये झाले आणि त्याच्या पुढच्या वर्षी म्हणजे शेवटच्या 15 ते 20 वर्षामध्ये ते 1946 रुपये झाले, म्हणजे 19.5 टाइम्स तुमचे 20 वर्षामध्ये फ्लेक्सी कॅपमध्ये झाले, ओके. नंतर लार्ज कॅपमध्ये तुमचे झाले let's say 16%, okay, 16 times वाढले. आणि तुमचे बॅलन्स म्युच्युअल फंडमध्ये 6.7 टाइम्स झाले आणि निफ्टी 50मध्ये 10 टाइम्स झाले, राईट? तर फ्लेक्सी कॅपमध्ये मॅक्सिमम काय होतात 20 वर्षामध्ये, त्यात स्मॉल कॅपचे पण बेनिफिट मिळतो, मिड कॅपचा बेनिफिट मिळतो, निफ्टी 50ची सेफ्टी तर आहेच आहे. त्याच्यामुळे फ्लेक्सी कॅपमध्ये तुम्हाला 20 टाइम्स परतावा मिळू शकतो. 100 रुपयाचे 20 टाइम्स तुम्हाला मिळतील. ओके, एफडीमध्ये घातले तर ते फक्त 4 टाइम्स होतात. 4 टाइम्स कुठे आणि 20 टाइम्स कुठे, प्रचंड फरक आहे हा, राईट? आणि याच्यामध्ये जे 20 वर्ष मी सांगितले त्याच्यामध्ये प्लस मायनस 1-2 वर्ष होऊ शकतात की ते 19 पट होतील, 22व्या वर्षी होतील किंवा 18 वर्षीसुद्धा होऊ शकतात. Okay, that nobody can tell, right? आणि एक तुम्हाला का करायचं आहे, तर तुम्हाला तुमची लाईफस्टाईल तर वाढवायचीच आहे, पण तुम्हाला इतर लोकांना पण मदत करायची आहे, राईट? जे तुमच्या चिल्ड्रन ऑफ लेसर गॉड ज्याला म्हणतात, ओके, त्यांनाही मदत करायची आहे. त्यामुळे होम हेल्प तुमच्याकडे जे आहे त्याला तुम्ही 6% दरवर्षी राईस देणारच ना, द्यायलाच पाहिजे ना. ओके, तर आत्ता तिची 10,000 रुपये सॅलरी असेल महिन्याला, तर ती 17,900 रुपये 10व्या वर्षी तुम्हाला द्यायला लागतील आणि 20व्या वर्षी अजून जास्त द्यावं लागतील, राईट? तर ड्रायव्हर आहे तुमच्याकडे, त्याला तुम्ही 15,000 रुपये देताय, तर 10व्या वर्षी त्याला 26,000 27,000 रुपये सॅलरी तुम्हाला द्यावीच लागेल, त्याशिवाय तो कामच नाही करणार, कारण त्याला इन्फ्लेशन बीट करत आहे. हे लोक जे असतात ते इन्फ्लेशन सेल्फ म्हणजे स्वतः स्वतः वाढवून घेतात पैसे पगार, आणि त्याच्यामुळे त्यांची लाईफस्टाईल सेम राहायला त्यांना मदत होते. नर्सचे ब्युरो असेल तुम्हाला जे नंतर लागेल ते 20,000 रुपये आत्ता घेते 12 तासाला, ते पुढे 35,000 रुपये घेऊ शकते, कारण इन्फ्लेशन तिलाही खाते ना. So there is no alternative to stock market, there is no alternative to capital market, investment and trading both. त्याच्यामध्ये तुम्हाला नक्कीच पडलं पाहिजे आणि त्याच्यामुळे तुमचं उत्थान होऊ शकतं. आणि 20 वर्षानंतर तुम्ही तुमचं सॅलरी, ड्रायव्हरची सॅलरी तुमची 64,000 होऊ शकते. ओके, नंतर होम हेल्पची पण सॅलरी तुमची 32,000 होऊ शकते दर महिन्याला, जे आत्ता 10,000 आहे. तर this is what you have to ensure that you are able to keep these services with you without any problem if you are doing the stock मार्केटला. तुम्ही आजारी पडलात, काय झालं तर औषधं पण किती टक्क्याने महाग होतात, ते तर तुम्हाला परवडलं पाहिजे ना. परवाच एक बातमी वाचली, एक नाशिकचं कुटुंब, म्हातारं कुटुंब, I don't know whether त्यांना फायनान्शियल प्रॉब्लेम होते का नव्हते, पण असं तसं वाटतंय, कारण त्यांनी बायको दुर्धर आजाराने आजारी असल्यामुळे बायकोचा गळा दाबून खून केला, अनबिलिव्हेबल. आणि नंतर स्वतःलाही संपवलं त्या म्हाताऱ्या आजोबांनी. This is too sad. Okay, त्यामुळे तुम्ही मार्केटमध्ये इन्व्हेस्ट केलं तुम्हाला ही वेळ येणार नाही असं वाटतं. नो डाऊट त्यांना इतरही प्रॉब्लेम असू शकतात, पण I don't know की त्यांचं म्हणजे तुम्हाला पैशाकडून तरी प्रॉब्लेम नाही यायला पाहिजे. एकदा तुमच्याकडे पैसे आहेत असं कळलं की आजूबाजूची मंडळी आणि तुमचे स्वतःची रक्ताची नातेवाईकसुद्धा, मुलं मुली तुम्हाला तुमच्यापासून दूर जाणार नाही, ह्याचं म्हणजे गॅरंटी मी तुम्हाला देतो. कारण शेवटी money speaks, right? Money सब कुछ है, सब कुछ नहीं है लेकिन सब कुछ है, दोनों आहे. हे डायकोटॉमी आहे पण ही खरी गोष्ट आहे. ओके, अमेरिकेमध्ये 62% लोक काय करतात इन्व्हेस्टमेंट शेअर मार्केटमध्ये, कारण त्यांना माहिती आहे की market is the only solace for their capital growth. त्यांचं कॅपिटल वाढतं, त्यांची श्रीमंती वाढते. आणि इंडियामध्ये फक्त 3% लोक, म्हणजे टिपिकली 3 ते 4 कोटी लोकच ॲक्टिव्ह मार्केटमध्ये आहेत. आणि ही 3 कोटी 4 कोटी लोक जर समजा उद्या 8 कोटी झाले, तर सप्लाय डिमांड तर तुम्हाला सांगितलं मी, डिमांड एवढी येईल शेअर्सला किंवा इंडेक्सला की आता 20,000 कोटी जे लोक येत आहेत MFमध्ये, ते 40,000 कोटी दर महिन्याला येतील, ते 70,000 कोटी येतील पुढच्या 5 वर्षामध्ये एका महिन्यामध्ये. आणि मग म्युच्युअल फंड मॅनेजर शोधेल ना शेअर, आणि शोधेल तर तो म्हणेल की ठीक आहे, मला पाहिजे पाहिजे म्हटलं की महागाई झालीच समजा शेअर मार्केटमध्ये सुद्धा, आणि त्याच्यामुळे तुमचा शेअर मार्केटचा फोलिओ ऑटोमॅटिक वाढतो. Okay, supply demand is equation. जिथे पॉप्युलेशन ग्रोथ आहे तिथे डिमांड्स आहेत आणि वॉन्ट्स आहेत, दोन्ही वाढतं आहे. Advertisement is a killer. Advertisement बघून बघून लोक मला हे पाहिजे, ते पाहिजे, ते पण पाहिजे असं म्हणत राहतात आणि त्याच्यामुळे कंपन्यांची प्रॉफिटेबिलिटी वाढत राहते आणि इन्फ्लेशन पण वाढत जातं, right? You are the creator of the inflation because you want more and more things. Okay, your basic needs are going to be so high that आजची जी लक्झरी आहे तुम्ही म्हणताय ती उद्याची नीड असणार आहे, राईट? वॉन्टसुद्धा नाही, नीड असणार आहे. त्याच्याकडे तुम्ही लक्ष द्या. आणि Purchasing Power तुमची इंटॅक्ट ठेवायची असेल, 100 रुपयाची 25 रुपये न होऊ द्यायची असेल 20 वर्षामध्ये, तर तुम्ही 100 रुपयाचे पैसे 19 पट वाढवलेच पाहिजे. फ्लेक्सी फंडात घाला. ओके, 19 पट करा, 100 रुपये गुणिले 19, एवढी तुमची Purchasing Power होईल, वर्सेस काही न केलं तर 100 रुपयाची Purchasing Power 25 रुपये होईल 20 वर्षामध्ये. ओके, होप you तुम्हाला सगळ्यांना कळलं असेल आणि खूप सिरियस मुद्दा आहे. या सिरियस मुद्द्याकडे तुम्ही विचार करा, चिंतन करा, मनन करा आणि शेअर मार्केटमध्ये हळूहळू या. मित्रांना पण आणा. सोशली जे डाऊन ट्रॉडन आहेत त्यांना ह्याचं काहीच ज्ञान नाही आहे, त्यांना ह्याच्यामध्ये मदत करा. प्रत्येकाने जरी एक अकाउंट उघडून दिला, डीमॅट 3 in 1 account आपल्या जवळच्या माणसाला की जे तुमच्याकडे सर्व्हिस करतात आहेत किंवा नोकरी करतात आहेत, तरीसुद्धा 3 कोटी 4 कोटी लोकांचे 8 कोटी होऊ शकतात आणि त्यांना पण फायदा होऊ शकतो या मल्टिप्लिकेशनचा आणि या कंपाऊंडिंग ग्रोथचा. हा जर चॅनल तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा आणि चिंतन करा स्वतःला. हा इम्पॉर्टंट चॅनल आहे. This is not general YouTube channel की तुम्ही काही आज ऐकलं आणि उद्या विसरले असं नाही. हे परत परत बघा, तुम्हाला याची सिरियसनेस कळेपर्यंत तुम्ही बघा आणि सिरियसनेस कळला तरच तुम्ही स्वतःसाठी उत्थान करू शकाल. आणि finally bottom line is that की ज्याच्याकडे पैसा आहे त्याच्याकडे आजूबाजूला माणसं फिरकत असतात किंवा गोंडागोळत असतात, राईट? ज्याच्याकडे नाही त्याला कोणी विचारत नाही. तो तुमचे आईवडील असोत, नाही तर तुमचा मित्र असो किंवा अजून कोणी असो. ही रियालिटी आहे. बरेच लोक म्हणतात मला पैसा काय करायचा, मला नकोच, माझी रिक्वायरमेंट काय, फक्त 2 वेळची खिचडी. अरे तरीसुद्धा तुम्हाला पैसा लागतो, कारण तुम्हाला मान पाहिजे असतो. शेवटी मन असतं ना, ते मानाची अपेक्षा करत असतं. बघा तुम्हाला पटतं आहे का? Okay, thank you so much. Bye bye.